श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवरात्र बावीस सप्टेंबर ते दिनांक जवळजवळ दोन म्हणजे एक ऑक्टोबरला नवरात्राचा शेवट आहे, म्हणजे दोन ऑक्टोबर पासून नवरात्र संपत आहे. तर या नऊ दिवसात, आता तर यावेळेस दहा दिवस आलेले आहेत, तर नवरात्रीच्या नऊ दिवसात म्हणण्याऐवजी <clears throat> नवरात्रीच्या दहा दिवसात काय सेवा करायची आहे, एक अत्यंत उच्च कोटीची सेवा, मात्र दहा मिनिट त्याला लागतात, पण ती जर सेवा केली तर तुम्हाला खूप जास्त लाभ होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये अगदी माता लक्ष्मी, तुमची कुलदेवी तुम्हाला आशीर्वादच घरात कायम देईल अशी ही सेवा आहे. सकाळी घटस्थापना घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करावी याचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तरी कृपया पाहिला नसेल त्यांनी अवश्य बघावा. मी कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, कारण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुठलेही जास्त मंत्र स्तोत्र काही नाहीत, खूप जास्त साध्या पद्धतीने आपण त्यात माहिती दिलेली आहे. आता नवरात्रीमध्ये सगळ्यात उच्च कोटीची सेवा तशा तर खूप आहेत, कुंकुमार्चन आहे, त्याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या पदार्थांचं अर्चन करतो ती सेवा आहे, नवरात्रीत आपण हवन करतो ती सेवा आहे, कन्यापूजन करतो ती एक सेवा आहे. मात्र या सगळ्यापेक्षा सुद्धा दुर्गा सप्तशती ही एक अशी सेवा आहे जी केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त तुम्हाला ह्याच्यामुळे दुर्गा सप्तशतीमुळे खूप जास्त फायदा बघायला मिळतो. आता दुर्गा सप्तशती खूप प्रकारचे येतात, म्हणजे तुम्हाला सांगते केंद्रातलं एक पुस्तक येतं, म्हणजे ग्रंथ येतो, आणि आपण जर एखाद्या ग्रंथाच्या दुकानात गेलो तर दुर्गा सप्तशती ओरिजिनल, म्हणजे ओरिजिनल याचा अर्थ काय, जे केंद्रातील दुर्गा सप्तशती आहे त्यामध्ये अनेक ओव्या कट केल्या आहेत, म्हणजे सगळ्या महिलांना ते वाचता यावं थोड्या वेळात म्हणून ते कमी आहे. आणि ओरिजिनल जे मी स्वतः पठण करते ते दुर्गा सप्तशती मोठं आहे, पण ते वाचताना तुम्हाला जो आनंद मिळतो तो अत्यंत जास्त आहे. तर त्याच्यात एक पाच सहा प्रती मिळतात, त्यातलं कोणतंही तुम्ही आणू शकता आणि तुमच्याकडे जर केंद्रातलं असेल तर अर्थातच तुम्ही केंद्रातलं सुद्धा पठण करू शकता. कसं आहे की दुर्गा सप्तशती आता मी तर गेल्या वर्षी करत होते, प्रत्येक शुक्रवारी एक पाठ मी करत होते, त्यामुळे कुलदेवीची मोठी सेवा. आणि कुलदेवीची सेवा म्हणजे आपण लोक काय करतो, वर्षातून एकदा कुलदेवीला जाऊन आलं, ओटी भरली की आपल्याला असं वाटतं की कुलदेवीची सेवा आपलं तिचं काय जे आहे ते संपलं.
पण असं नाही, घरामध्ये कायम कुलदेवीची सेवा झाली पाहिजे. घरातल्या महिलांना जितके वर्ष शक्य आहे, आता जसं जसं वय वाढेल, जसं जशा काही आपल्या आयुष्यातल्या गोष्टी वाढतील तसे आपले उपवास कमी होत जातात, पण उपासना आपल्याला वाढवावी लागते. काही काहींचा कुलदेवीचा शुक्रवार असतो, काहींचा मंगळवार असतो, तर आपापल्या कुलदेवीच्या स्थानी जाऊन विचारावे की आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे. तर शुक्रवार असेल तर शुक्रवारी उपवास धरावा, मंगळवार असेल तर मंगळवारी उपवास करावा आणि उपवास करून एक दोन तास आपल्या आयुष्यातले खरंच त्या मातेसाठी, आपल्यासाठी आणि त्या कुलदेवीसाठी देऊन प्रत्येक शुक्रवारी जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण केले तर खूप जास्त बरे पडेल. आता आपल्या आई वडिलांना आपण वर्षातून एकदा भेटतो, मान्य आहे? जसं नवरात्रीमध्ये आपण देवीला एकदाच आपण वर्षातून सेवा करतो, तसंच आपण आई वडिलांकडे पण लांब असेल तर फक्त मे महिन्यात जातो, पण त्यांना आपण रोज आठवण काढतो त्यांची, रोज त्यांना फोन करतो किंवा रोज त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो, मनातून त्यांची काळजी करतो. तसंच आहे आपल्या कुलदेवीचं, ती सुद्धा आपली आई आहे आणि तिचा विसर पडून आपल्याला द्यायचा नाहीये. त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी न चुकता दुर्गा सप्तशतीचे पठण तुम्हाला करायचेच आहे. दुर्गा सप्तशती हे अत्यंत पावन ग्रंथ आहे आणि त्यामध्ये इतकी ताकद आहे ना की तुमच्या घरामध्ये कितीही मोठा वास्तुदोष असू दे, तो दूर करण्याची ताकद ह्याची वास्तुदोष, घरातील दोष, तुमच्या पत्रिकेतील दोष, सगळे काही दोष दुर्गा सप्तशती दूर करते. त्यामुळे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ अत्यंत पावन मानला जातो. आता नवरात्रीत कसं करायचं आहे बघूया. नवरात्रीमध्ये या दहा दिवसात किंवा नऊ दिवसात चौदा पाठ जर आपण केले तर आपल्याला घरामध्ये नवचंडी होम घातल्याचा फायदा होतो. जास्त करून जर आपलं स्वतःचं घर असेल तर नवचंडी होम या गोष्टीला जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च होतो. ज्यांना शक्य आहे ना त्यांनी अवश्य योग्य गुरुजी बोलवून त्यांच्याकडून नवचंडी होम करून घ्या. त्यानंतर घरात आपल्या खूप जास्त फायदा होतो. पण जर ज्यांना जमत नाहीये, बरोबर आहे, आर्थिक परिस्थिती प्रत्येकाची असते का, तर नाही. अशा वेळेस काय करावं तर वर्षातून एकदा, आणि जरी भाड्याचं घर असेल तर आपण ते राहत आहोत राहत आहोत म्हटल्यावर ते आपलंच सध्या तरी आहे असं मानायचं. कारण जर आपण घर भाड्याचं आहे, नको इथं सेवा करायला असं म्हटलं तर आपल्या घरात शांतता लाभणार नाही. ज्या घरात राहतो, एक खोली, दोन खोल्या, तीन खोल्या, पण त्या घरामध्ये जितकी आपण सेवा जास्त करू तितके व्हायब्रेशन तिथले बदलतात. आता नव नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून आपल्याला फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ तुम्ही सोडा, बाकी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा, आणि शक्यतो सकाळी करा. हे माझं तुम्हाला सांगणं असेल की सकाळी दहाच्या आधी तुपाचा दिवा लावायचा घटासमोर, अगदी घट नसतील आपल्या घर ह्याच्या समोर लावायचा, देवघरासमोर समई लावायची, वातावरण शुद्ध करायचं, स्प्रे असेल चांगला एखादा तर स्प्रे पसरायचा, गुलाबाचा अत्तर लावायचा, कुलदेवीला गजरा घालायचा, फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा, गुळ फुटाण्याचा आणि किंवा खिरीचा, आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करायला घ्यायचं नवरात्रीमध्ये. आता तुम्हाला जसं शक्य आहे ना, पहिल्या दिवशी जर तुम्ही एक एक अख्खा हे केलात, पाठ केलात. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे काय, तर पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत. आता त्याच्यामध्ये खूप स्तोत्र आहेत, पण कसं आहे प्रत्येक तुम्हाला गोष्ट उलगडून सांगण्यापेक्षा सोप्या भाषेत सांगते. पहिल्या पानापासून म्हणजे अगदी प्रकाशिका वगैरे नाही वाचायची, पण पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचा, त्याला म्हणतात दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करणे. पण कधीही असं नाही की तुम्ही डायरेक्ट पहिल्या अध्यायाला गेलाय आणि शेवटच्या अध्यायाला, अशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करून चालत नाही. म्हणून संपूर्ण ग्रंथ पठण करणे याला एक पाठ म्हणतात. असे आपल्याला नऊ दिवसात चौदा पाठ करायचे आहेत. मग आज एक केले तर उद्या दोन करा, परत परवा दिवशी एक करा, परत तीन करा, असे करून एकूण चौदा पाठ करायचे आहेत. आणि ज्या दिवशी चौदा पाठ आपले होतील त्या दिवशी हवन करायचं आहे. आता हवन कसा करायचा आहे ह्याचा एक वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. पण दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा, अंगामध्ये साडी घालायची, साडी घात नेसायची, सॉरी साडी नेसायची, कपाळी कुंकू लावायचे, हातामध्ये बांगड्या घालायच्या हिरव्या किंवा ज्या तुमच्या कोणत्या असतील त्या, मंगळसूत्र जर तुम्ही सवाष्ण असाल नसाल तरीही दुर्गा सप्तशतीचे तुम्ही पठण करू शकता, कारण देवी ही आपली आई आहे. देवीने कधीच हा फरक केलेला नाहीये की विधवा आहे किंवा ही सवाष्ण आहे, कोणीही करू शकता, असं काहीही नियम अटी नाहीयेत. आता ताई आम्हाला साडी नाही जमत, चालेल पंजाबी ड्रेस घाला, ओढणी व्यवस्थित घ्या आणि बसा, कारण देवाला काय महत्वाचं आहे, तुमचे भाव महत्वाचे आहेत. मात्र जीन्स टॉप वगैरे घालून बसू नका. त्याचं कारण सांगते, जीन्स टॉपच्या बिलकुल मी विरोधात नाहीये, पण आपल्याला एक दोन तास मांडी घालताना आपल्याला आपला कम्फर्ट झोन पण महत्वाचा असतो की आपल्याला असं अवघडल्यासारखं वाटू नये. आणि दुर्गा सप्तशती हा पवित्र ग्रंथ आहे, जसा गुरुचरित्र तसा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे की तुम्हाला त्याचं पावित्र्य राखायचं आहे, तो नंतर ब्लाउज पीस मध्ये गुंडाळून ठेवायचा आहे, त्याला पण तुपाचा दिवा, धूप, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे शक्य झालं ना दोन तासासाठी साडीच नेसा हे माझं तुम्हाला सांगणं असेल. कपाळी कुंकू लावा आणि सुरुवात करा आणि तुम्ही बघा, जर तुम्ही चौदा पाठ केलेत तर तुम्हाला खूप जास्त छान वाटेल. नाही जमले तुम्ही रोज एक पाठ करा, नऊ दिवसात नऊ पाठ करा, काही हरकत नाहीये. तेही नाही जमलं किमान नऊ दिवसात एक पाठ तरी करा, असं माझं तुम्हाला सांगणं आहे की काहीच न करण्यापेक्षा काहीतरी सेवा केलेली नक्कीच चांगली. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.